नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजची मोठी बातमी तुमच्यासाठी. केंद्र सरकारने जीएसटीमध्ये मोठे बदल केले आहेत आणि यातून शेतकऱ्यांना थेट काय फायदा होणार आहे, अगदी थोडक्यात पाहूया सविस्तर माहिती. शेती यंत्रसामग्री स्वस्त होणार. ट्रॅक्टर, नांगरणीची यंत्रे, कापणी यंत्रे, कंबाईन हार्वेस्टर, गवत कापणारे मशीन, कंपोस्टिंग मशीन या सगळ्यांवरचा GST 12%वरून फक्त 5% करण्यात आला आहे. स्पेअर पार्ट्सही स्वस्त होणार. ट्रॅक्टरचे tyre tube, gear box, clutch, radiator, brake, hood, silencer अशा भागांवर आधी 18% GST होता, आता तो थेट 5% झाला आहे. वाहनेही स्वस्त होणार. ट्रेलर, स्वयंचलित लोडिंग वाहने, हातगाडी, बैलगाडी यांच्यावरही GST 12%वरून 5% करण्यात आला आहे. खते व कीटकनाशकही स्वस्त. Sulphuric acid, nitric acid, ammonia, सूक्ष्म पोषक, गिबरेलिक ॲसिड, बायोपेस्टिसाइड्स जसे नीम, ट्रायकोडर्मा, बॅसिलस आधारित यांचा GST आता फक्त 5% राहील. सिंचनही सुलभ होणार. ड्रीप सिंचन, स्प्रिंकलर, हातपंप या यंत्रांवरही GST फक्त 5% करण्यात आला आहे. इतर उपकरणेही स्वस्त होणार. बायोगॅस प्लांट, सौर ऊर्जा उपकरणे आणि शेतीसाठी लागणारी इतर मशिनरीवर GST 12%वरून 5% झाला आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर शेतीसाठी लागणारी यंत्रसामग्री, ट्रॅक्टरचे पार्ट्स, खते, कीटकनाशके, सिंचन यंत्रणा आणि सौर ऊर्जा उपकरणे सगळंच आता स्वस्त होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होऊन थेट फायदा होणार की नाही? तुम्हाला काय वाटते? नक्की कमेंट करा. धन्यवाद.